अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा एक खास आणि खूप सुंदर असा अनुभव म्हणजे आपले भुसावलचे स्वामी. तुम्हाला माहितीच आहे भावनाताईंच्या घरच्या स्वामींच्या किती लीला चालत असता. तर महाराजांनी आज एकदम विशेष लीला केली, जी मला तरी वाटते की तुम्हालाही म्हणजे ऐकून आश्चर्यच वाटणार आहे. चला तर पाहूया ती लीला काय आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री थांबाय.
काय झालं आज?
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
आज ताई सकाळी आपली जी गायत्रीची हवनची सेवा चालू आहे ना, मग मी सकाळी सेवा चालू होती तेव्हा मोबाईल लावून दिला होता ताई स्वामींजवळ आणि माझ्या मुलींची तयारी करत होती ताई मी शाळेची आणि त्यांची तयारी करत होती ताई.
हां हां. हं. हां.
आणि मी मग येऊन बघितलं, माझा सेवेचा नंबर येणार होता. मी बघितलं ताई तर ते स्वामी मोबाईल घेऊन सण बसून गेलेले ताई मोबाईलच्या वरती.
अरे बापरे! मग सेवा कशी कंटिन्यू केली?
त्यांच्या मोबाईलवरतून केली ताई मग मी आज. <laughs>
अरे देवा! म्हणजे आणि मोबाईल घेतला कसा काय मला तर ते समजत नाहीये.
मोबाईल खाली ठेवला होता ताई, देवघराच्या खाली होता ताई मोबाईल माझा.
अरे बापरे! आता तर स्वामीला तर काय मोबाईल बी समजायला लागला की काय?
आणि मी आली तेव्हा बघितलं ताई तर मोबाईल देवघराच्या म्हणजे स्वामी बसलेले होते ताई मोबाईलवरती.
हां. मी तेच ना, मी एकदम ग्रुप चेक केला, त्याच्यात फोटो पाहिले, म्हटलं बापरे हे, आणि टेलिग्रामवर ते व्हिडिओ पाहिला, म्हटलं हे तर काय नवीनच वाटतंय.
<laughs> मीच टाकले ताई ते फोटो सकाळी.
अरे चक्कर येतील सर्वांना.
डायरेक्ट मोबाईल घेऊन बसून गेले हो ताई सकाळी सांगा.
आणि बसले किती, परत मोबाईल बी किती हुशार आहे, स्वामी बॅलन्स करून सन्या बसले आहे.
हा बसले आणि ते देवीची पी होती ना टाक, तो असा तिरपा झालेला त्या मोबाईलमुळे ताई. तर मी आली, मी म्हटलं बापरे, आता म्हटलं चला बाई पोरींची तयारी झाली म्हटलं आता सेवेला बसते.
भारी. हा
हवन गिवन पेटवून दिलं होतं ताई मी, सर्व करून ठेवलेलं होतं.
हा हा.
म्हटलं या निघाले की लगेच नंबर बसते म्हटलं मी. अरे बापरे, पाहिलं तर ते स्वामीच मोबाईलच्या वरती. म्हटलं बापरे स्वामी, आता म्हटलं मी सेवा कशी काय करू म्हटलं, तुम्ही तर ते ऐकी आले म्हटलं मस्त आणि हसताय ताई आणि अजून मस्त.
<laughs> नाही, आणि परत म्हणजे तिकडे त्या जागेवरती जिकडे मोबाईल ठेवला नेटवर्क येते, स्वामी बसले होते तिकडे.
<laughs> हा मग किचन मध्येच तर करते ताई मी सेवा.
भारी एकदम. <chuckles>
इकडनं रेंजचा काही प्रॉब्लेम नाही ताई मोबाईलचा नाही आणि.
अरे देवा, मी ते इतकी खुश झाली ना, मी आईले दाखवते, म्हटलं पाय स्वामीचा चमत्कार, म्हटलं स्वामी मोबाईलवरती बसले म्हटलं.
<laughs>
आता आमचा विषय आणि तोच चालला होता की काल ते वैरागले मेळावा झाला ना, तर तिकडे महाराजांनी नैवेद्य ग्रहण केला.
हा हो.
श्री स्वामी समर्थ. हे बघा, दिसतंय स्वामी, हे बसले बघा मोबाईल घेऊन. आता आपल्याला ज्या भावनाताई सांगत होत्या ना, तोच हा अनुभव. म्हणजे जेव्हा भावनाताई मध्ये रूममध्ये गेल्या ना, तेव्हा महाराज हे बसले बघा. आणि आमचा ह्या म्हणजे सकाळच्या सेवेचा टाईम आहे, जेव्हा सेवा चालू असते. हे पहा.
ह्या पहा आमची सेवा चालू आहे इथे.
स्वाहा.
ह्या स्वाहाकार चाललाय आणि
स्वाहा.
ह्याच सेवेच्या वेळेस हे बघा, हे बघा आपले स्वामी काय लीला करताय. आणि ह्या जो मोबाईल घेऊन बसलाय ना, ह्या मोबाईलमध्येच मीटिंग चालू आहे.
स्वाहा.
म्हणजे विचार करा स्वामींच्या ह्या लीला किती महान आहे. हे बघा, हे पण इथे मोबाईल जवळ येऊन बसले.
स्वाहा.
महाराजांच्या खूप लीला आहे ज्या म्हणजे आपण वर्णन केल्या तरी अपुऱ्या. नैवेद्यही स्वामी ग्रहण करतात. स्वामींना जसं आवडतं तसं स्वामी कपडे जे त्यांना आवडतात तेच परिधान करतात. वस्त्रसुद्धा महाराजांच्या आवडीचे असतात. खूप म्हणजे खूप जास्त सुंदर अशा लीला भावनाताईंच्या घरात चालू आहे. हे बघा, आणि मूर्ती म्हणजे स्वामींची मूर्ती तर अशी बोलते असं वाटते आपल्यासोबत, इतकी भारी मूर्ती स्वामींची. एक व्हिडिओ असेल बघा याच्यात, बघते मी आता. थोडं लक्षपूर्वक बघा, ह्या मूर्तीमध्ये हे जे तुम्हाला स्वामींचे डोळे दिसताय ना, दोन्ही डोळे सारखे दिसताय, बरोबर आहे. ही आपल्या भावनाताईंच्या घरचीच मूर्ती आहे. आणि आता ह्याच मूर्तीचा मी तुम्हाला चमत्कार दाखवते. जेव्हा आमचा भुसा आणि ह्या फरक बघा, डोळा दिसतोय याच्यामध्ये स्पष्ट स्वामींचा. लक्षपूर्वक बघ, संकटमुक्त होशील. हे बघा, ह्या बघा, तेच मूर्ती, तेच स्वामी. आणि इथे डोळे बघा आणि इथे स्वामींचा साक्षात्कार बघा. ह्या मी माझ्या डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिलेला चमत्कार आहे. जेव्हा हे असे डोळे उघडून पाहत होते तेव्हा मी जवळ स्वामींजवळ बसून बोलत होती, स्वामींजवळ बोलणं चालू होतं. ह्या माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणजे मला तरी स्वामींच्या लीला तर खूप आवडतात, कारण स्वामींचं रोज एक तरी काही असं आम्हाला ऐकायला येते की आज स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला, आज स्वामीच्या मूर्तीमधून विभूती निघते, कधी अष्टगंध निघतोय. आमच्याकडे त्याला खास आहे. तर आमचे स्वामी हे अशाच लीला करतात. आणि तुम्हालाही आमच्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर नक्की तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन व्हा, कारण तुमचं भाग्य की तुम्ही स्वामींच्या प्रत्यक्ष लीला अशा ऐकणार आणि पाहणार तुमच्या डोळ्यांनी आणि तुम्हाला अनुभव देखील येतील. स्वामींची शक्ती अगाध आहे, स्वामींची लीला अगाध आहे आणि स्वामी कृपा त्याचा तर अंतच नाही. ज्यांच्यावरती महाराजांची कृपा झाली त्यांची नैया पार. तर असेच सुंदर सुंदर अनुभव स्वामी महाराज देत असतात. आणि तुम्हाला आमच्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर मी ग्रुपच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही जॉईन व्हा आणि स्वामी सेवा करा. झालेली ही सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.
स्वाहा.
श्री स्वामी समर्थ. बघा हे आमचे लाडके स्वामी. <laughs> श्री स्वामी समर्थ. असा चमत्कार कोणीच नाही करणार, ते फक्त स्वामीच महाराज करू शकतात. श्री स्वामी समर्थ.